संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन D M E R Mumbai यांच्या अंतर्गत सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. अकराशे सात पदांसाठीची गट क संवर्गातील तांत्रिक आणि अतांत्रिक पदांसाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाहू शकता टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही देण्यात आली आहे. नऊ जुलै ते पाहू शकता एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान परीक्षेसाठी जो अर्ज आहे स्पर्धा परीक्षेसाठीचा हा अर्ज केला जाऊ शकतो. विस्तारित जाहिरात पाहूयात. यामध्ये प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता इत्यादी संदर्भातली माहिती जाहीर करण्यात आली आहे. आजचीच ही जाहिरात आहे. पाहू शकता आयुक्त वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष यांच्या अंतर्गत गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची सुविधा वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष यांच्या अधिकृत संकेतस्थळावर एकोणीस जून दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध होत आहे. तर वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीसपासून स सायंकाळी पाच वाजल्यापासून. जी लिंक आहे हे ॲक्टिव्ह आहे आणि तुम्ही आत्ता या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे हे पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने डिटेलमध्ये पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची जी नोंदणी करण्याचा शेवटची तारीख आहे ही नऊ जुलै दोन हजार पंचवीस अकरा पंचावन्न वाजेपर्यंत असणार आहे. शेवटची तारीख नऊ जुलै आहे. पाहू शकता या संदर्भात काही निवेदनं किंवा संपर्क किंवा माहिती किंवा समस्या असल्यास हेल्पलाईन नंबर आणि मेल I डीसुद्धा जाहीर करण्यात आला आहे. या मेल I डीवर तुमची समस्या, तुमची निवेदनं ही पाठवली जाऊ शकतात, संपर्क केला जाऊ शकतो. आता यानंतर कोणकोणती तांत्रिक संवर्गातील आणि अतांत्रिक संवर्गातील पदे आहेत ती जाणून घेऊयात. स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदे. यामध्ये पाहू शकता ग्रंथपाल हे जे पद आहे यासाठीच्या एकूण पाच जागा, वेतन श्रेणी एस चौदा अडतीस सहाशे एक बावीस आठशे इतकी असणार आहे. दुसरं जे पद आहे आहार तंत्रज्ञ यासाठीच्या एकूण अठरा जागा, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय यासाठीचे एकशे पस्तीस, भौतिक उपचार तज्ज्ञ यासाठीच्या सतरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी एकशे एक्क्याऐंशी, ई सी जी तंत्रज्ञसाठीच्या चौऱ्याऐंशी, क्षकिरण तंत्रज्ञासाठीच्या चौऱ्याण्णव आहेत. यानंतर न पाहू शकता सहाय्यक ग्रंथपाल यासाठीच्या सतरा, औषध निर्मात्यासाठी दोनशे सात जागा, दंततंत्रज्ञासाठीच्या नऊ, प्रयोगशाळा सहाय्यकसाठीच्या एकशे सत्तर आहेत, क्षकिरण सहाय्यकसाठीच्या पस्तीस, ग्रंथालय सहाय्यक सहाय्यकसाठीच्या तेरा जागा यामध्ये समाविष्ट आहेत. पाहू शकता या पद्धतीने. त्याच्यानंतर पाहू शकता ग्रंथलेखाकार ग्रंथसूचीकार डॉक्युमेंट लिस्ट कॅटलॉगर साठीच्या छत्तीस जागा, यानंतर वाहन चालक या पदासाठीच्या सदतीस जागा. यामध्ये वेतन श्रेणी तुम्ही चेक करू शकता. वेतन श्रेणी एस चौदा, एस तेरा, एस दहा, एस सात आणि एस सहा अशा पद्धतीने वेतन श्रेणी आहे प्रत्येक पदासाठीची. ह्या झाल्या एक हजार अठ्ठावन्न जागा तांत्रिक संवर्गातील. यानंतर पुढे पाहू शकता अतांत्रिक संवर्गामध्ये मुंबई बाहेरील जी पदे आहेत यासाठी उच्च श्रेणी लघुलेखकसाठीच्या एकूण बारा जागा, निम्न श्रेणी लघुलेखकसाठीच्या एकूण सदतीस जागा, अशा एकूण एकोणपन्नास जागा यामध्ये असणार आहेत. म्हणजे टोटल झाल्या अकराशे सात जागा साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. यासाठीची वेतन श्रेणी सुद्धा इथे चेक केली जाऊ शकते. एस सोळा वेतन श्रेणी आहे चव्वेचाळीस नऊशे चौदा एक बेचाळीस चारशे इतकी वेतन श्रेणी ही असणार आहे. यानंतर पाहू शकता शैक्षणिक अर्हता, प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक अर्हता ही जारी करण्यात आली आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदाकरता अर्ज करण्याकरता दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी शैक्षणिक अर्हता आहे ही आवश्यक आहे. या संदर्भातली माहिती यामध्ये सेवा प्रवेश नियमानुसार पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता आणि अनुभव पूर्णतः धारण करणे अनिवार्य असणार आहे. यामध्ये पाहू शकता प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठीची शैक्षणिक पात्रता डिटेलमध्ये सगळ्या पदांसाठीची शैक्षणिक पात्रता ही जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. बॅचलर्स डिग्री, त्याचबरोबर दहावी बारावी जी काही शैक्षणिक पात्रता आहे प्रत्येक पदानुसार प्रयोगशाळा सहाय्यक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन, ग्रंथपाल लायब्ररियन आहे, ग्रंथपाल सहाय्यक लायब्ररी असिस्टंटसाठीची सहाय्यक ग्रंथपाल, ई सी जी तंत्रज्ञ, त्याच्यानंतर आहार तंत्रज्ञ, औषध निर्माता, प्रलेखाकार आहे, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, क्षकिरण तंत्रज्ञासाठीची शैक्षणिक पात्रता, यानंतर क्षकिरण सहाय्यक भौतिकोपचार तज्ज्ञ, दंततंत्रज्ञ आहे, वाहन चालकसाठीची पाहू शकता. यामध्ये एज जे आहे अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावं. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे हे कधीचं असणं आवश्यक आहे. या संदर्भात विस्तारित जी गाईडलाईन आहे ही जारी करण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. यानंतरनं जी अतांत्रिक पदे आहेत या अतांत्रिक पदासाठीची सुद्धा जी शैक्षणिक पात्रता आहे उच्च श्रेणी लघुलेखकसाठी दहावी इक्विलंट एक्झामिनेशन आणि शॉर्ट हँड स्पीड जो आहे एकशे वीस प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्लिश चाळीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर निम्नश्रेणी लघुलेखक हे जे पद आहे या पदासाठी पाहू शकता S S C equivalent examination आणि शॉर्ट हँड स्पीड जो आहे शंभर वर्ड पर मिनिट, त्याचबरोबर टायपिंग इंग्लिश चाळीस वर्ड पर मिनिट ही असणं आवश्यक आहे. या पद्धतीने हे शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. यामध्ये गट क तांत्रिक संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्षकिरण सहाय्यक, क्षकिरण तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ या पदाकरता महाराष्ट्र पॅरामेडिकल कौन्सिल ॲक्ट दोन हजार अकरानुसार नोंदणी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं हे बंधनकारक असणार आहे. तसेच भौतिकोपचार तंत्रज्ञ पाहू शकता, त्यांच्या नंतर आहे दंततंत्रज्ञ, औषध निर्माता या पदांकरता त्या त्या परिषदांचे कायद्यानुसार नोंदणी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी डी व्हीच्या वेळी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. यानंतर वयोमर्यादा पाहू शकता, खुल्या प्रवर्गासाठीची अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. पदवीधर अंशकालीनसाठीची पंचावन्न वर्षापर्यंतची सूट आहे. स्वतंत्र सैनिकांसाठीची सुद्धा पण पाहू शकता पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट असेल. यामध्ये खेळाडू उमेदवारांसाठी दिव्यांग प्रवर्गासाठीचे पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट असेल. प्रकल्पग्रस्त आहेत, माजी सैनिक या पद्धतीने सूट ही जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल, परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न या संदर्भात सुद्धा माहिती डिटेलमध्ये ही जाहीर करण्यात आली आहे. विभाग एक ते चारसाठीचा सिलेबस कसा असेल, एक्झाम पॅटर्न कसं असेल, त्यानंतर जी तांत्रिक पदे आहेत यासाठीचा सिलेबस कसा असेल या संदर्भात विस्तारित पद्धतीने परीक्षेचा जो पॅटर्न आहे ग्रुप लेवल टायमानुसार डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. याचबरोबर टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जात आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये फी आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये इतकी ॲप्लिकेशन फी असणार आहे. सर्व अटी आणि शर्ती तुम्ही जाहिरातीमध्ये विस्तृत पद्धतीने चेक केले जाऊ शकतात. आणि या पद्धतीने जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत, ऑनलाईन अर्ज करतावेळी काय काय लागणार आहे पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये घेणार आहोत की तुमच्याकडे काय काय कागदपत्र अर्ज करतेवेळी आवश्यक आहेत, या पद्धतीने ते चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने डिटेलमध्ये D M E R अंतर्गत ही भरती प्रक्रिया, सरळ सेवा भरती प्रक्रिया अकराशे सात जागांसाठीची ही जाहीर करण्यात आली आहे. विस्तृत जाहिरात ही उपलब्ध आहे टेलिग्राम चॅनलवर. त्याचबरोबर पाहू शकता प्रत्येक पदासाठी सामाजिक आणि शैक्षणिक जे आरक्षण आहे या अन-, अनुसार किती जागा कोणत्या प्रवर्गासाठीच्या राखीव आहेत या संदर्भात माहितीसुद्धा डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. ते चेक करून इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता, डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकते. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.